पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघम आयोजित पद्मशाली समाज बांधवांचा भव्य अधिवेशन रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहा या वेळेत अक्कलकोट रोड येथील मार्कंडे शॉपिंग सेंटर येथील राणा बोमड्याल मंगल कार्यालय येथे होणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. या कार्यक्रम प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. हा कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून गौरवाध्यक्ष अखिल भारत पद्मशाली संघम हैदराबादचे श्रीधर सुंकुरवार, अध्यक्ष अखिल भारत पद्मशाली संघम हैदराबादचे कंदगटला स्वामी, जालनाचे आमदार कैलास गोरट्याल, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, Satyanarayan Bolli, P Narhari I A S, Anil Hiravatri, Pralhad Surkutwar, Ramakrishna Kundal, Gaddam Jagannatham, Shri Kokkula Devendra, Vannam Vishwanatham, Vannam Dushyantala, Prathamesh Kote, Bolla Shivshankar, Laxmikant Gone, Satish Rakewar, Venkatesh Jindam, Ashok Shrimanwar, Bhupathi Kamtam, Vaibhav Surya, B Annapurna यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. हा अधिवेशनमध्ये पद्मशाली समाज एकजुटी करणे, एकी राहणे, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि पद्मशाली समाजातील युवकांना सोलापुरात काम मिळावे, पद्मशाली समाजातील अनेक अडचणींवर हा अधिवेशन भरवण्यात आले असल्याची माहिती अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे महेश कोटे यांनी पत्रकार परिषदेत दिले.
एकोणतीस तारखेला पद्मशाली पश्चिम महाराष्ट्राचं अधिवेशन सोलापूरमध्ये अ, अक्कलकोट रोडला आमचं जे मार्कंडे शॉपिंग सेंटर आहे त्या ठिकाणी होत आहे. आणि ह्याच्यासाठी सकाळी साडेआठ वाजता पहिल्यांदा आमचं झेंडावंदन होईल आणि नऊ वाजता सुशीलकुमार शिंदे आणि प्रणितीताई यांच्या हस्ते उद्घाटन अधिवेशनाचं होईल. ते बोलतील आणि मग त्यांना अकलूजला जायचं असल्यामुळं पुढचं अधिवेशन आम्ही सगळेजण बाकीचं कंटिन्यू करू. हे अधिवेशन सत्र वन एक, सत्र दोन आणि त्याच्यानंतर महिला विंगचं आणि युवक युवकांचं हे वेगवेगळं त्याचे चर्चा होईल, चर्चासत्र होतील आणि त्या चर्चासत्रातून ज्या ज्या मागण्या जे जे लोक बाहेरचे येतील त्याचा सगळा आढावा घेऊन शेवटी शासनाला हे करण्यासाठी तसे ठराव मांडले जातील आणि त्या ठरावाचा पाठपुरावा समाज करेल.
आणि ह्या अधिवेशनाला कुठून कुठून लोक येणार आहेत? महाराष्ट्रातून कुठून कुठून येणार आहेत?
पश्चिम महाराष्ट्रातले जास्तीत जास्त पुणा नगर, त्याच्यानंतर संगमनेर, पिंपरी चिंचवड या भागातले लोक जास्त प्रमाणात येणार आहेत. त्याशिवाय इतर जे प्रांत आहेत, आम्ही मराठवाडा, विदर्भ यांना सुद्धा इन्व्हाइट केले, ते सुद्धा काही लोक ह्याच्यामध्ये समाविष्ट होतील.
Thank you.
यंत्रमाग आणि विडी उद्योग या विषयीवरही अधिवेशनमध्ये घेण्यात येणार आहे, अशी माहिती माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सांगितले.
त्यामुळं कारखानदार ओरडायला सुरू केलेलं आहे की अठ्ठावीस टक्के जी एस टी या इंडस्ट्रीला पेलवणार नाहीत, त्यांची मागणी आहे. त्यांचं संपूर्ण देशातल्या लोकांचं अधिवेशन झालं, मलाही आमंत्रित होतं, परंतु इथं कोर्टात केस असल्यामुळे मी दिल्लीला गेलो नाही. त्या ठिकाणी पाच टक्के जी एस टी लावा अशी त्यांची मागणी आहे. केवळ देशामध्ये पासष्ट लाख हे विडीवर काम करतात, वीस लाख आदिवासी हे तेंदूपत्ता तोडतात, तंबाखू पिकवणारे पंधरा वीस लाख शेतकरी आहेत. असं एक कोटीच्या वर आहे. या प्रश्नावर मनमोहन सिंगाशी अठ्ठावीस मिनिटं चर्चा झाली. हे अनेकाला माहिती आहे, त्याचे काही मी पुनरावृत्ती करत नाही. एक कोटी माणसाला पर्याय कोण देणार आहे सांगा? अहो हजार पाचशे आज गिरण्या बंद पडले सोलापूरचे, अठरा हजार कामगार बेकार झाले, किती लोकांना पर्याय मिळाला? तर विडी उद्योगाला पर्याय नाही. विडी उद्योगावरचे जे संकट आहेत, धूम्रपान विरोधी संकट तुम्हीच आणला, मोदी आल्यापासून सुरू झालं. तुम्ही शंभर टक्के त्याच्यावर आरोग्याच्या सूचना, सिगरेटला रान मोकळे सोडलात आणि बिडीवर तुम्ही हे केलं. आणि सगळ्यात मोठं घातक त्याने हे केलं, आमचे बिडी कामगाराच्या मुलांना, बिडी कामगारांना आरोग्याच्या सवलती होत्या, शिक्षणाच्या सवलती होत्या. दोन हजार सोळा पासून बंद केलं, स्फोट होऊ नये म्हणून जनरल निधी.
या पत्रकार परिषद प्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे दयानंद मामड्याल, मुरलीधर आरकाल, नरसय्या इपकायल, अशोक इंदापुरे, संतोष सोमा, प्रथमेश खोटे आदींची उपस्थिती होती. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.